तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
पंढरपूर शहरात भेसळयुक्त दुग्धजन्य पदार्थ होते विक्री. भेसळयुक्त दुग्धजन्य पदार्थाची विक्री करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, गणेश अंकुशराव. दुधात भेसळ करून सर्रास भेसळयुक्त दुधाची विक्री होताना पाहायला मिळते. मध्यंतरी पंढरपूर तालुक्यातील भोसे येथील दूध भेसळ प्रकरणी आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई देखील झाली. त्यांच्या मागणीनुसार दूध भेसळ करणाऱ्यांना मोक्का अंतर्गत कारवाई करण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले आहेत. परंतु कुठे ना कुठेतरी वारंवार दूध भेसळीचे प्रकार समोर येत आहेत. या भेसळयुक्त दुग्धजन्य पदार्थाची विक्री पंढरपूर शहरात होत असून सर्वसामान्य गोरगरीब लोकांच्या जीवास धोका निर्माण झाला आहे. एकीकडे दूध भेसळीचे प्रकार समोर येत असताना भेसळखोरांवर मोक्का अंतर्गत कारवाई करावी अशी मागणी होते, तर भोसे येथील दूध भेसळ प्रकरणासारख्या काही भेसळखोरांवर कडक कारवाई झालेली देखील सर्वांनी पाहिली आहे. परंतु पंढरपूर शहरात सर्रास भेसळयुक्त दुग्धजन्य पदार्थाची विक्री करणाऱ्यांवर, गोरगरिबांच्या जीवाशी खेळ करणाऱ्यांवर कठोरातील कठोर कारवाई होणार का, असा प्रश्न सर्वसामान्यांमधून विचारला जात आहे. या अशा भेसळयुक्त दुग्धजन्य पदार्थाची विक्री करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी वाल्मिकी संघटनेचे अध्यक्ष गणेश अंकुशराव यांनी केली आहे.
नमस्कार अध्यक्ष.
नमस्कार.
अ, विविध विषयांवरती तुम्ही प्रकाश जो टाकत असताय आणि लोकांना तुम्ही माहिती करून देताय की कुठं काय चुकीचं वा- अ, दिसतंय, करतंय, त्यावरती कारवाई व्हावी म्हणून तुम्ही सतत मागणी करताय. आ, आजही तुम्ही एक विषय तुम्ही विषय घेतलेला आहे, काय नेमका विषय?
आम्ही अ, सगळ्यात महत्त्वाचा विषय घेतला तो हॉस्पिटलचा.
हम्म.
खाजगी हॉस्पिटलमध्ये अ, बेसुमार लूट येणाऱ्या पेशंटची चालू आहे आणि प्रत्येक अ, पंढरपूर शहरातलं प्रत्येक हॉस्पिटल जर फिरलो आपण किंवा प्रत्येक हॉ- हॉस्पिटल जर बघितलं पण तिथं कुठल्याही शासनाच्या योजनेची माहिती लावलेली नाही आणि जे रेट कार्ड असतं, जे कंपल्सरी आहे, ऑपरेशनला किती खर्च, सोनोग्राफीला किती खर्च, रक्तलघवी चेक करायला किती खर्च आणि I C यूचं भाडं किती या आणि जे सोनोग्राफी असेल, अशा अनेक जे विषय आहेत त्या प्रत्येकाची किंमत त्या बोर्डावर लिहिलेली पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
मग कुठंही बोर्ड लावलेले नाहीत, सगळं त्यांच्या त्यांच्या मनमानी कारभार अ, डॉक्टरांचा चालू आहे.
हम्म.
त्यामुळं पंढरपूर तालुक्यात अ, आणि तसंच आसपासच्या परिसरात बेसुमार पेशंटांची लूट होत आहे, त्यासाठी आम्ही आवाज उठवलेला आहे आणि शासनानं लक्ष देणं गरजेचं आहे.
कधी आढळून आलो तुम्हाला ही सगळ्या गोष्टी?
वारंवार फक्त माणसं सगळ्या सगळ्या जनतेला माहिती आहे की कुठल्या हॉस्पिटलमध्ये काय चालतंय, कुठं किती पैसे घेतात, एका एका रात्रीचं किती भाडं होतंय, दोन दिवस दोन तीन चार पाच दिवस तर लाखाच्या घरात भाडं जातंय. मग ही पैसे शासनाला माहीत आहेत का एवढे पैसे हे हॉस्पिटल घेतात? आणि कुठेही बोर्ड नसल्यामुळं नागरिकांना त्यांचा पेशंट वाचवायचं पडलेलं असतं, त्यामुळं कोण वादाचा विषय घेत नाही. आपला पेशंट बरा झाला ही विषय सगळ्यात महत्त्वाचा असतो असतो त्यामुळं ह्यात कोण काय बोलत नाही आणि त्याचा गैरफायदा ही पंढरपूरचे हॉस्पिटल घेतात. त्यामुळं आम्ही वारंवार ह्याच्यावर आवाज उठवतोय आणि कुणाचंही नियंत्रण ह्या हॉस्पिटलवर नाही, कुणाचंही ह्यांना बंधन नाही. शासनाच्या कुठल्याही योजना तिथं काय काय ठिकाणी लागू आहेत पण सांगतात लागू नाही. जोपर्यंत ह्यांचा कोटा पूर्ण होत नाही तोपर्यंत हा शासनाचा कोटा उपलब्ध करत नाहीत. अशा अनेक हॉस्पिटल पंढरपूरमध्ये आहेत. त्यामुळे शासनानं लवकरात लवकर ह्या गोष्टीकडे लक्ष घ्यावे. माननीय प्रांताधिकाऱ्यांनी सर्व डॉक्टर लोकांची मिटिंग घेऊन ह्याच्यावर कायमस्वरूपी तोडगा काढावा आणि प्रत्येक हॉस्पिटलमध्ये रेट कार्ड पाटी लावणं गरजेचं आहे. येणाऱ्या काळामध्ये अशा पाट्या जर नाही दिसल्या तर आम्हाला महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं तीव्र आंदोलन करावं लागेल.
कॉरिडॉर संदर्भात कलेक्टरसुद्धा या ठिकाणी पंढरपूरच्या ठिकाणी येणार आहेत काही दिवसानंतर, नाही दोन तीन दिवसानंतर. त्यांच्यापुढे तुम्ही विषय हा मांडणार आहे का?
कलेक्टर साहेबांच्या पण आम्ही हा आरोग्याचा प्रश्न आरोग्याशी निगडीत असल्यामुळं जे नागरिकांची लूट चालू आहे डॉक्टर लोकांकडून, मोठे मोठे हायफाय हॉस्पिटल बांधलेले आहेत आणि बघूनच माणूस भेटतंय की किती बिल होईल.
हम्म.
आणि मेडिकल पण ह्यांचीच असतात, कुठल्या कंपन्या आहेत त्या मेडिकलच्या पण रेटचं काय नाही, इंजेक्शनच्या पण रेटचं काय नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे इंजेक्शन कितीला मिळतंय, काय इंजेक्शन तीस हजारला आहेत, काय पंचवीस हजारला आहेत, काय पन्नास हजारला आहेत. मग हे जे रेट कुणी केले काय, म्हणजे फक्त माणूस भेटलेला असतो, पेशंट भेटलेला असतो, त्याला वाचवत असतं, या भावनेतनं लोक तिथं खर्च करतात. आम्ही कलेक्टर साहेबांना हा सगळा विषय आम्ही मांडणार आहे.
अजून एक तुम्ही विषय घेतला होता की तो पण आरोग्याशी निगडीत आणि रोजच्या वापरात येणारं जे आहे दूध भेसळीच्या संदर्भात तुम्ही तुम्ही विषय चांगला उचलला होता. काय माहिती त्या संदर्भात तुम्हाला काय आढळून आलं?
पंढरपूरमध्ये अनेक अशी दुधाची व दुग्धजन्य पदार्थ विकण्याची भरपूर दुकानं झालेली आहेत आणि त्या दुधाचा दर्जा काय आहे ह्याचं चेकिंग अन्न व भेसळ विभाग करत नाही. त्यामुळं जे प्रत्यक्षात गा दूध काढल्या काढल्या जेवढं घट्ट नसतं तेवढं घट्ट दूध ही लोकं विकतात. मग म्हशीचं येणारं दूध एवढं घट्ट नाही, मग हे ह्यांना एवढं घट्ट दूध मिळतं कुठनं असा पण प्रश्न पडतो. आणि प्रत्येक ठिकाणी त्यांचं पण रेटचं काही नाही. खावा असेल किंवा पेढा असेल किंवा जे जे पनीर असेल, ही प्रत्येक ही कुठनं तयार होतं आहे, एवढा दूध आपल्या तालुक्यात उपलब्ध आहे का?
हम्म.
आणि बोशीसारख्या गावामध्ये तिथं डुप्लिकेट दुधाची पावडर करून बे बेसळयुक्त दूध करण्याचे ही पण गावलेले आहेत तिथं सा तिथं अटकेत आहेत, सापडलेले आहेत.
भेसळ भेसळयुक्त सापडले, अटक येते ते.
त्यामुळं ही एवढी मोठी दुकानं चालू आहेत, इथनं ह्यांना माल कोण पुरवतं, ह्याचा दर्जा काय, ह्याचं चेकिंग होतं का, ह्यात काय घातलं घातलं जातं, ही सगळं अन्न व भेसळ विभागानं लक्ष देणं गरजेचं आहे.
हम्म.
पण अन्न भेसळ विभाग ह्याच्याकडं अर्थपूर्ण दुर्लक्ष करत आहे. कारण येत्यात दुकान टाकतात आणि त्याचे पदार्थ जादा किमती निघतात. मग हे दूध येतं कुठनं? मग ह्याचीसुद्धा सखोल चौकशी झाली पाहिजे. ह्या दुधाचं रोज प्रत्येक दुकानदाराचं जी काय हे आहे दुकान आहे तिथं चेकिंग झालं पाहिजे. अन्न व भेसळ विभागाचे माणसं फिरले पाहिजे. वारंवार त्यांच्यावर लक्ष ठेवलं तरच हे अन्न भेसळ थांबणार, म्हणजे दूध भेसळ थांबणार आहे. त्यामुळं पण आम्ही आवाज उठवला होता. येणाऱ्या काळामध्ये अन्न व भेसळ विभाग तर लक्ष देत नसेल तर आम्हाला महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं जे काय हे दुकानदार आहेत त्यांना वठणीवर आणावं लागेल.
हे जे दोन्ही दोन्ही विषय आहेत ते गंभीर आहेत आणि अ, अतिशय म्हणजे गोरगरिबांच्या आरोग्याशी निगडीत आहेत. तर हे विषय तुम्ही कलेक्टर साहेबांपुढून मांडणार आहेत, कारण जर तरी तुम्ही मांडले तर त्याच्यावर या- काय त्यांनी आ- कारवाई करावी, काय अपेक्षा आहे त्यांच्या त्यांच्याकडून?
माननीय प्रांताधिकारी असतील, माननीय जिल्हाधिकारी साहेब असतील, पालकमंत्री असतील, ह्यांना आम्ही हा विषय मांडणार आहे. आणि त्यांच्या हातून तर नाही झालं, आमच्या मागणीची दखल नाही घेतली तर आम्हाला लोकशाही मार्गानं आंदोलन करावं लागेल. कारण हा जो आम्ही प्रश्न मांडलेले आहेत हे अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि कुणीही हा विषय मांडत नाही, म्हणून आम्ही हा विषय मांडलेला आहे. कारण प्रत्येकजण आपल्या आपल्या
राजकीय
गटात पटात अडकलेला आहे.
राजकीय पोळी भाजण्याच्या ह्याच्यात.
चार पाच पक्ष आहेत, प्रत्येक पक्षात दोन दोन गट आहेत. त्यामुळे प्रत्येकाची मापं काढण्यामुळं मा एकमेकाची मापं काढण्यात सगळे पक्ष व्यस्त आहेत. आमचं एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून कर्तव्य आहे, आम्ही असे ह्या जी काय जाणून बुजून दुर्लक्ष करतोय अन्न भेसळ विभाग आणि आपले जिल्ह्याचे डॉक्टर डीन ह्यांनी ह्या गोष्टीकडं लक्ष देणं गरजेचं आहे.
D H O.
डी एच ओ ह्यांनी जर लक्ष नाही दिलं तर आम्हाला लोकशाही मार्गानं आम्हाला आंदोलन तर करावं लागणार आहे. आणि वेळप्रसंगी दुकानदाराला पण वटणीवर आणावं लागेल, मेडिकलवाल्याला पण वटणीवर आणावं लागेल. आणि भविष्यामध्ये जे जे काय असे मुद्दे आहेत ते आम्ही महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं उप उपस्थित करणार आहे.